हे झालं म्हणजे हे त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. धनंजय मुंडेला सुद्धा त्याच्यावर काहीतरी कारवाई करायलाच पाहिजे. अशी शिक्षा मात्र 100% व्हायला पाहिजे. नाही तर हे गोरगरिबाला हे अजून किती का चुताडून मारित. आणि मग जर मारले गोरगरीब जर मेले तर मग ह्यांचं श्रीमंतच लोकांचं करायचं काय? पण यांना आता फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे. नाही दिली तर मग खूप अवघड होईल परत. आंदोलन, तीव्र आंदोलन करूत आम्ही आणि भरपूर संख्येने एकत्र.
कायदा राहिलाय का असं वाटतंय का आपल्याला?
कशाचा कायदा राहिला असल्यासारखं वाटतच नाही आम्हाला. तर कायदा हे नाहीच म्हणायचं सध्या, कारण जर कायदा असता तर हे पाठीमागं हे गुंतून पडायला पाहिजे होते. हे बाहेरच राहतात, हे कोणी धरतेत आणि काही सुटतेत, मग कसं काय गठत नाही? हे गाठायलाच पाहिजे, 100% गाठायला पाहिजे. नाही गठून मग काय हे आता गाठीत देईन, पण आता त्यांना वेळच लागला, आता त्यांनी गाठायलाच पाहिजे 100%. अवघडच आहे ना हो. किरकोळ जर असेल तर तेव्हाच गटतंय ते, साधं एकदा साधं सिंपल गटतंय. आणि जर एवढा एवढा मोठा जर घटना जर होऊन जर माणूस मारून जर किती अवघड आहे. आणि गोरगरिबाचा जर असेल तर ते तपकून हे करतात. हे चांगले चांगले माणसं म्हणले की गटत नाहीत का? मग असं गोरगरीब अन्याय का व्हायला लागला नाही हो? हे अजितदादा शिंदे यांनी विचार करायला पाहिजे हे गोरगरिबाचा, नाही तर नाही गोरगरिबाचा विचार केला तर काय आहे, मग अवघड आहे. हे परत तुम्हाला बी जड जाईल. तर त्यांच्यासोबतच आहेत मुंडे, हे आपल्या ह्याच्यासोबतच आहेत आम्ही, म्हणजे मुख्यमंत्र्यासोबतच आहेत. पण कसं आहे की असं आमच्यावर जर हे झालं मग काय होतं? जेवढे जेवढे कोणा सापडत आहेत हे एकाला बी सुट्टी नाही आणि सुट्टी व्हायलाच नाही पाहिजे.